नमस्कार, मी विजय शिरसाट पाटील, भटकंती या ओनली मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण केळशीच्या श्री महालक्ष्मी मंदिराचे दर्शन घेणार आहोत. तर चला. कोकण म्हटले की एकच नंबर, खूपच छान निसर्ग. आम्ही जेथे रूम घेतली तेथील निसर्ग पण खूपच छान होता. आम्ही रूमच्या बाहेर येऊन हा निसर्ग खूपच मनमोहक पद्धतीने पाहिला. आम्ही जेथे रूम घेतला होता तेथे माकडं पण खूप होती. आता आम्ही केळशीच्या श्री महालक्ष्मी मंदिराकडे निघालो आहोत. कोकणातील रस्ते छोटे आहे पण छान आहे. तुम्ही मी बनवलेला श्री हरिहरेश्वर ते बाणकोट जेट्टी असा व्हिडिओ पाहिलाच असेल. त्या व्हिडिओमध्ये आम्ही बानकोटला आल्यानंतर जहाजाने तेथे उतरून आमच्या गाड्यामध्ये परत बसून आम्ही श्री महालक्ष्मी मंदिर केळशीकडे निघालो आहोत. केळशीकडे जाताना मध्येच हा पूल पण लागतो. कोकणात जास्त पाऊस असल्यामुळे रस्त्याची दुरवस्था होते. कोकणची माती लाल.
नाना तू ग, तू ग विठाबाई, तू ग. विठ्ठलाची माडी रुक्मिणी चढती गामना, छत्री धरली रामना, चोळी झाली घामना, तू ग, तू ग विठाबाई, तू ग.
आमच्या मावशीने पण विठ्ठलाचे गाणे खूप छान गायले. केळशी गावातून आम्ही केळशीच्या श्री महालक्ष्मी मंदिराकडे चाललेलो आहोत. जवळच आम्ही मंदिर आलेले आहे. समोर दिसते ते श्री महालक्ष्मी मंदिर. इथं लावायची दुकान गाडी लावायची लावा इथं पाहुणे या वळून लावा.
आमची तवेरा गाडी ही मंदिराच्या एक साईडला लावून आम्ही मंदिराकडे जाणार आहोत. मंदिराच्या चारी बाजूला जांभा दगड वापरलेला आहे. सुबक अशी कंपाऊंड पण मंदिराच्या साईडने केले आहेत. आज आपण केळशीच्या श्री महालक्ष्मी मंदिराचे दर्शन घेणार आहोत. तर चला आज जाऊया. महालक्ष्मी आई की जय. खूपच सुंदर असा हा महालक्ष्मी मंदिराचा परिसर. मंदिरात आल्यानंतर उजव्या साईडला एक मारुती रायाची मूर्ती आहे. मंदिराला गोल घुमट पण छान आहे. महालक्ष्मी मंदिर छोटे आहे पण खूप छान आहे. श्री महालक्ष्मी प्रसन्न. चला आतमध्ये जाऊया. मंदिरात आल्याबरोबर पहिले आपल्याला झुंबर दिसते आणि मंदिराचा छान असा गाभारा समोर दिसते ते मंदिर. आम्ही आत गेल्यानंतर मंदिराची ग्रिल बंद होती, पण आम्ही ती उघडून मग आत प्रवेश केला. मंदिरात आल्यानंतर आपल्याला सोमेश्वर, क्षेत्रपाल आणि स्वयंभू महालक्ष्मीच्या शिळा पाहावयास मिळतात. मंदिराचा सभा मंडप आणि गाभारा याची छान अशी रचना करण्यात आलेली आहे. चला मी पण आता महालक्ष्मी आईचे दर्शन घेतो. श्री सोमेश्वर, श्री क्षेत्रपाल आणि श्री स्वयंभू महालक्ष्मीच्या शिळा आहेत. गणपती बाप्पा मोरया. ओम गण गणपते नमः. श्री महालक्ष्मी देवस्थान न्यास केळशी, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. माझ्या वडिलांनी पण आईचे दर्शन मनोभावे घेतले.
प्रसाद घ्या. जर मावशी प्रसाद घे. मावशी
ए मावशी घे गं कसं तिकडे बाय, तिकडे बाय, तिकडे बाय, तिकडे बाय. शूटिंग चालू आहे.
ए मावशी धर.
अरे भाऊ प्रसाद दे रे भाऊ, भाऊ प्रसाद दे रे भाऊ, भाऊ भाऊ भाऊ.
तुला घे.
हा प्रसाद दे रे भाऊ.
साई का प्रसाद देतात.
ए काढ लवकर फोटो. भाऊ प्रसाद देतो जा बरं.
दीदी मी देते का?
धर तुला घे.
नाही का दीदी?
हम्म.
आता मी घेतो ना.
बाय बाय कर.
का बाय ते बरोबर तर ते जावं.
महालक्ष्मी आईचे दर्शन झाल्यानंतर आम्ही सर्वांनी प्रसाद घेतला. सांगा आम्हाला या मंदिराविषयीची माहिती.
स्वयंभू स्थान आहे.
हो
सोळाव्या शतकातलं हे मंदिर आहे. मंदिराचे मालक जे लक्ष्मण लागू त्यावेळेला होऊन गेले, त्यांना देवीने दृष्टांत दिलेला आहे स्वप्नातून, अशी आख्यायिका आहे या मंदिराची. महालक्ष्मी समुद्र मार्गाने आलेली आहे. तिकडून येताना देवीच्या तीन खुणा आहेत. पहिले केस आहेत, नंतर दहा पावलावरती अंगठ्याची खूण आहे, पुढे पाऊल आहे आणि इथे या आदिशक्ती प्रगट झालेले आहेत. उजवीकडे महालक्ष्मी आहे, डाव्या बाजूला सोमेश्वर आहे आणि मध्ये क्षेत्रपाल आहे.
हो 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 तिघ जण एका जागेवर कसं काय, कशामुळं असं?
त्या आदिशक्ती आदिशक्ती प्रगट झालेली आहे.
हो हो
स्वयंभू स्थान आहे. चैत्री पौर्णिमेला इथे उत्सव असतो मोठा.
चैत्र
हनुमान जयंतीच्या दिवशी मोठी यात्रा असते. आदल्या दिवशी महाप्रसाद असतो.
हो हो
चैत्रशुद्ध अष्टमीपासून उत्सवाला सुरुवात होते. इथे मुख्य सभा मंडप असतो, त्याच्यात इलेक्ट्रिसिटी दिवा नाही, तेलाच्या दिव्याच्या उजेडात सगळा उत्सवाचा कारभार सगळा चालतो.
पुस्तक. हो हो
रात्रीची कीर्तन सेवा असते. चंद्र उदय चंद्रास्तावरती कीर्तन असतं. इथे रथोत्सव असतो, त्या देवीची रथातनं गावातनं पूर्ण मिरवणूक निघते
हम्म.
आणि कार्यक्रमाची रूपरेषा त्यावेळेला इथे फलकावरती लिहिली जाते. कार्यक्रम कसे जातात. एक चैत्रशुद्ध द्वादशीला हळदी कुंकू कार्यक्रम असतो, कीर्तन सेवा असते बरीच आणि त्याप्रमाणे उत्सवाच्या वारतिथीप्रमाणे कार्यक्रम ॲडजस्ट केला जातो.
हम्म.
आणि देवांना चैत्रशुद्ध एकादशीला रूपं लागतात, ते पौर्णिमेपर्यंत असतात.
हां हां खूपच सुंदर अशी माहिती यांनी दिली, त्याबद्दल यांची मनापासून आभार. श्री महालक्ष्मी देवीच्या मंदिराचा व्हिडिओ जर तुम्हाला नक्की आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल बटन नक्की प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. मंदिरासमोर छान नक्षीकाम केलेल्या दोन छोट्याशा दीपमाळी आहेत. तसेच मंदिराचा परिसर खूप छान असून मंदिराच्या चारही बाजूने जांभ्या दगडाची तटबंदी करण्यात आलेली आहे. तसेच खाली शहाबादी फरशी पण बसवण्यात आलेली आहे. ओके.
मंदिराच्या सभोवताली छान असे झाडांचे सुशोभीकरण करण्यात आलेले असल्यामुळे येथे आल्यानंतर मन प्रसन्न होऊन जाते. आम्ही येथे आलो त्यावेळेस पाऊस पण चालू होता. हे आमचा दाद्या पहा फुलं घेऊन आला.
हो अड्डा.
झेंडूचे छान असे फुले. अशा पद्धतीने माझ्या आईने, माझ्या दोन मावशीने पण आईचे दर्शन मनोभावे घेतले. सो हा केळशीच्या श्री महालक्ष्मी मंदिराचा व्हिडिओ जर तुम्हाला नक्की आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल बटन नक्की प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय मध्ये घातली?
लवकरच तुमच्यासाठी पुढील व्हिडिओ घेऊन येणार आहे. माझे सर्व व्हिडिओ नक्की पहा.
दापोली आगारची ती, रत्नागिरी जिल्हा.
काही म्हणा पण कोकणची संस्कृती एकच नंबर, खूप छान.
कौलारू घर म्हणजे कोकण आहे ना, शेवटी कोकणी आहे ना. हा, हे का पाज पंढरी बाबी बंदर.
राहणं खाणं त्यांचं चांगलं आहे, चांगली.
हा, हो, भाषा वेगळी फक्त. भाषा कशी भाषा बाय असं.
आम्ही केळशीच्या श्री महालक्ष्मी मंदिराचे दर्शन केल्यानंतर तेथून निघाल्यानंतर आम्ही दापोलीला जाताना आम्हाला रस्त्याने पाजपंढरी गाव लागले, समुद्रकिनारा लागला. हा समुद्र पण पाहावयास मिळाला.
आता किल्ला आहे तो किल्ला, तिथं ना होडी जाते.
दिसलं पाहिजे त्याच्यात.
तो किल्ला आहे, पाहिलं कसं पाण्यात आहे.
बापरे, काय तर सोय असं बरं का ते जायला.
तर मग ते होडीनेच जावं लागत ना त्याच्या.
किल्ला दिसतो का नाही समुद्रातला?
हा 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 हा.
त्याच्या दिसतो का बरं?
समुद्रात दिसणारा छान असा किल्ला पण आमच्या दृष्टीस पडला. अशा पद्धतीने आम्ही पुढील व्हिडिओ तुमच्यासाठी लवकर घेऊन येणार आहेत.
दिसला का?
माझे सर्व व्हिडिओ नक्की पहा.